गोळ्या गिळ्या घेतल्या का तिनं आईनं? हो राणी, गोळ्या गिळ्या घेतल्या? तू गेलती का तिच्या रूममध्ये?
हो, घेतल्या ना त्यानं गोळ्या गिळ्या घेतल्या. दवाखान्यातून आल्यावर तुम्ही सांगितलं होतं त्या गोळ्या दिल्या मी ना. आणि काय चाय बनवून दिला, थोडासा चाय पितो म्हणे, तर चाय दिला मग बनवून. काय सांगितलं जी डॉक्टरनं? काय सांगितलं? आ कधी होती बऱ्या त्या वाल्या? म्हणजे ना उठताय नाही येत त्याले, बरोबर बसताय नाही येत, असं एवढ्या जोरात पडल्या त्या. अन काय झालं?
अहो डॉक्टर नाही का म्हणते एक्सरे काढा लागते म्हणते, एक्सरे काढा लागते म्हणे डॉक्टर. तर उद्या घेऊन जातो ना तिले डॉक्टर जवळ. मला उद्या सुट्टी टाका लागन. आज तर सुट्टीच होती म्हणा, पण उद्या सुट्टी टाका लागन मला, कारण की तिले दवाखान्यात घेऊन जातो ना, एक्सरे वगैरे काढून घेतो, काय निघते काय नाही. डॉक्टर म्हणे हड्डी गिड्डी टिचकली गिचकली असेल म्हणून त्रास होत असेल म्हणे, तर एक्सरे काढून घे मग, काढून घ्या म्हणे, दाखवा म्हणे मला एक्सरे काढून. तर आज काही गेलो नाही, आज तिथंच उशीर झाला, पेशंट होते त्याच्याजवळ. तर आता उद्या घेऊन जा लागन तिला एक्सरे काढायला.
माय बाई, हो का? एक्सरे काढा लागन म्हणे. म्हाताऱ्या माणसाला लागलं गिगलं ना तर लय लागते जी, हड्डी जुडत नाही म्हाताऱ्या माणसाची. लहान लेकराची आपल्यासारख्याची जुडते तरी, अशी टचकली गिचकली तर, पण म्हाताऱ्या माणसात लय अवघड आहे जी सागरजी, नाही जुडत एवढ्या लवकर आणि जुडतच नाही त्याची. टिचकली गिचकली नाही पाहिजे बापा, हड्डी गिड्डी नाही हे झाली पाहिजे, मला तसं वाटते.
हो ना, आता माहीत पडेल ना उद्या किती. उद्या जातो ना, पहिले सकाळीच जातो उद्या आणि एक्सरा काढून घेतो दवाखान्यात जाऊन. आणि मग लगेच लवकर झाला दवाखाना तर मग पाहिन कॉलेजमध्ये, नाही तर मग सुट्टीच टाकून देतो उद्याच्या दिवस.
पण मग बरं ठीक आहे, जा मग जा. अन सुट्ट्या तशाही तुम्ही जास्त काही सुट्ट्या घेत नाही ना कॉलेजमधून, तर तेवढं काही हे नाही तुमचं रेकॉर्ड सुट्ट्याचं नाही.
नाही नाही, सुट्ट्या गिट्ट्या नाही घेत मी कॉलेजमधून. सुट्ट्या गिट्ट्या नाही, मला परवडते का सुट्ट्या घ्यायले? मग सुट्ट्या गिट्ट्या घेत नाही. पण आता हे आईचं उद्या आलं ना, त्याच्यामुळे घ्या लागून राहिली मला सुट्टी. जातो ना. तू जेवली काय?
जेवली जेवली, मी जेवली. तुम्हाला जेवण दिलं, आईला दिलं पहिले, मग तुम्ही जेवले आणि मग मी जेवले. बाबा जेवायचे आहे, बाबा माहीत नाही कुठं गेले कुठं नाही, तर बाबा जेवायचे आहे. चला मी आंघोळ करतो पहिले. मला आज लय भूक लागली होती जी, नाही तर आंघोळ केल्याशिवाय मी जेवत नाही. पण आज नाही का करू करू एवढी थकून गेली का नाही, तर जेवूनच घेतलं मी पहिले. एक तर नाश्ता नाही केला ना काही नाही, डायरेक्ट स्वयंपाक बनवला आईच्या धाकानं.
बरं कर मग, जाय तू आंघोळ कर आणि मी थोडंसं आराम करतो, झोपतो मी थोडंसं. मला उठू नका, मी डोक्याची गोळी घेतली बरं आज, माझ्या डोकं लय दुखून राहिलं, तर मला उठू नको मग. हा कल्ला गिल्ला नको करू इथं.
ठीक आहे ना, ठीक आहे, ठीक आहे. हा आई बोल ना, झालं का जेवण गिवण? आ बोल ना, काय म्हणता हो? कामात होती मी म्हणून का नाही फोन उचलत नव्हती तुया. एवढे मिस कॉल, बापा बापा किती मिस कॉल दिसले. आ घरीच आहे का हो आज हो? आ भल्ली फुरसत भेटली तुले बोलायची तर. हो हो, घरीच आहे. आज ते भिशी भिशीचं चालू आहे का नाही बायाचं, तर सकाळी गेलो होतो 3 वाजेपर्यंत, मग आता घरी आहो 3 वाजतापासून. तर चला म्हणलं तुले कॉल कराव. आता घरी तुझे बापा राहते तर म्हणून काही बोलत नाही. मग आता हे राणीच्या घरी आली, आता मोबाईल दिला मायवाला त्या बापानं, तर चाल म्हटलं आता राणीला फोन करून पाहतो. कशी आहे तुझ्या सासूची तब्येत हो? बरी गिरी आहे का नाही?
बरी काय सांगू आता मी, काय म्हणा, एक्सरे काढायला लावले उद्या बिचारे. एक्सरे काढायचे आहे म्हणे, माहीत नाही. डॉक्टर म्हणते एक्सरे काढल्याशिवाय काही माहीत नाही पडणार म्हणते, तवा इलाज चालू करू म्हणते. आणि सध्या गोळ्या गिड्या दिलेल्या आहेत, मलम बी दिला लावाले ठोटू. आणि काय म्हणते त्याले, म्हणजे ते मालिश करणं चालू आहे थोडी थोडी. तर ते बाबाच देते करून मालिश त्याचीवाली. चांगल्या पडल्या हो, चांगल्या उबड्या तिबड्याच पडल्या त्या मग. अमाय बाई, हो का? आणि त्यासोबत चांगली गिंगली बोलते काय हो तुझी सासू? आ, आणि तू करून राहिली काय मग तुझ्या सासूचं? मग मला नाही करा लागन तर कोणाला करा लागन मग? मीच आहे ना करणार, मग कोण करणार आहे? आणि सागरजी करते म्हणा, जेवण गिवण नेऊन देते त्याले, उठून बसवते. अन बाबा मग हातपाय गीतपाय गरम पाण्यानं पुसून देते त्याचे. थोड्या थोड्या येऊन राहिलं चालता त्याले, थोडं थोडं चालते आता. कशी पडली बा एकदम असं, एकदम जाग्यावरच बसली अशी कशी काय पडली हो बापा ती सासू? अहो घसरतच आल्या त्या, पायऱ्यावरून घसरतच आल्या, पाय स्लिप झाला वाटते, काय झालं काय नाही. तर आम्ही अंदर बोलतच होतो, तर मेली माय, मेली माय, मेली मायच करत आवाज करून राहिल्या होत्या. मग सागरजी की गेले पाहिले तर पडूनच होत्या त्या. असं हो काय? बरं ठीक आहे मग. आणि पाय मग, आणि मी का नाही जातो ते भिशीच्या इकडं, काय म्हणते काय नाही. तर आजपासून भिशी टाकणं चालू आहे, तर नावं गिवं लिहन आणि नंबर काढन बापा. आता कोणाचा नंबर येते ना कोणाचा नाही. माय तरी लागला पाहिजे बाई पहिला नंबर. <laughs> आहे ना राणी? <laughs> माय तरी लागला पाहिजे पहिला नंबर, माय नाव निघालं पाहिजे बाई भिशीमध्ये पहिले. आणि काय करतं मग तू? किती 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 हजाराची आहे? हजार हजार रुपयाचीच आहे. अन 12 बाया जोडल्या, 12,000ची समजा. असं हो का? बरं ठीक आहे, जाय जाय मग. आणि कोणाचा नंबर आला तर सांगजो. रोशनी टाकन ना हो ह्या वेळेस? आ, आता रोशनी त्या गावातली सून होय तर रोशनी टाकन ना. अमाय बाई, हो ना, रोशनी काय माहीत का तिच्या सासून नाव घेऊ तर नाही काढलं हो तिचं वालं. काय माहीत का बाप्पा आता टाकते का नाही टाकत तर. ते तर आता ह्या गावची सून झाली तर तिले तर टाकायला पाहिजे. आणि काय माहीत का बाप्पा आता याची तर सून टाकून राहिली, ते शकुनीबाईची सून. मग 1000 रुपये महिना तर ते शकुनीबाईची सून आहे. आम्ही आहे 8-9 जणी आणि 12 बाया जोडल्या. मग रोशनीनं टाकली ना तर 13 बाया होते मग. काय माहीत का सूरज टाकू देते का नाही टाकू देत. तर सूरजले तर आवडतही नाही ते. त्याचे एका दमान पैसे येते आणि तो काय 10 न 12 हजाराले हे करन व वर्षाचे. <laughs> तो काय माहीत का बापा त्याचंवालं त्याला माहीत. बरं ठीक आहे, ठेवतो मग, मला तिकडं जायचं आहे बरं. आ, शकुनीबाईच्या घरी जायचं आहे.
काय कोणाचा नंबर निघते ना कोणाचा नाही तर. हो, ठीक आहे, ठीक आहे.
राणी कोणासोबत बोलत होती हो बाई राणी?
आमाय बाबा, आले का तुम्ही? आले का? जेवण नाही केलं ना काही नाही, न कुठं गेलते एवढ्या सकाळीचे? आले का तुम्ही? किती वेळचा स्वयंपाक बनवून ठेवला मी ना. सागरजी जेवले, आई जेवल्या, मी जेवली आणि तुम्ही जेवायचेच आहे. अन जेवण करून देऊ का आणून तुम्हाला?
थांबा बाई, नाश्ता गिस्ता केला होता मी ना, बसू दे ना थोडंसं, पाय लय दुखून राहिले, लय दुखून राहिले पाय.
काहून, काय झालं? एवढे काहून थकले बाबा? पाय गिय दुखून राहिले म्हणता, काय झालं?
काय नाही हो बाई, ते पोरगा आहे म्हणते हिच्यासाठी, श्वेतासाठी, तर पाहून यावं बा म्हणलं थोडंसं, तर चला म्हणे जाऊन पाहू म्हणे. तर गेलो होतो, पोरगं गिरगं चांगलं आहे आणि घरदारही चांगलं आहे. पण हे पोट्टे आता काय माहित का दोघीच्या दोघी शिकून राहिलं. मी म्हटलं दोघी दोघी आहे तर दोघीतून आता सागरच्या पहिलेच करणार होतो, पण आता सागरनं केलं असं तर आता पोरीचं करावं लागेल का नाही? लोक बरे नाही वाटत म्हणत ना हो बाई राणी, तर म्हणून म्हटलं जाऊ बा पोरगं. तर आता ह्या पोट्टे शिक्षणाचे आहे तर ह्या काय म्हणते आणि काय नाही का. ह्या पोट्ट्या मायावाल्या दोनच्या दोनही लय शायनी आहे. संध्या बी तशीच आणि श्वेता थोडीशी बरी आहे, पण आता श्वेतासाठीच पाहणं चालू आहे.
हो का? पण मग त्यावाल्या तर दोघी जणी शिकत आहे जी बाबा.
शिकू दे ना च्या बहीण माय बिन, तर शिक्षणच करत राहीन का, लग्न तर करावंच लागेल आज ना उद्या, म्हणून पोरगं पाहायला गेलो होतो. आला का सागर गिगर? काय म्हणे डॉक्टर, सांगितलं का त्यानं? कुठं आहे तो?
झोपले आहे जी बाबा सागरजी. सागरजी झोपले, डोकं दुखते म्हणे, तर गोळी घेऊन झोपले, मला उठूही नको म्हणे, असे म्हणे सागरजी. आणि आईचं सांगितलं ते ना, डॉक्टर म्हणे म्हणते बापा त्याले तर एक्सरा काढा लागते म्हणे जी बाबा, त्याले तर एक्सरा काढा लागते म्हणे, डॉक्टर सांगत होते म्हणे सागरजी म्हणे.
एक्सरे काढा लागेल म्हणे का डॉक्टर? एवढं लागलं काय तिले? आता तर सकाळी तर मला थोडीशी चालताना दिसली होती ते.
हो, पण ते कंबर जास्त दुखून राहिली म्हणते ना त्याची, तर ते हड्डी टिचकली का काय, तर म्हणून डॉक्टर म्हणे एक्सरा काढून घ्या म्हणे, एक्सरा काढल्यावरच माहीत पडते म्हणे काहून एवढा त्रास होत आहे आणि काहून नाही तर.
असं असं. मग आता उद्या तर सागर त्याची वाली ड्युटी आहे तर तो तर ड्युटीवर जाणार, मग तिले कोण घेऊन जाय? मलाच घेऊन जावं लागेल मग, नाही?
हे तर म्हणत होते बा का सुट्टी घेणार म्हणून उद्या, तर काय माहीत का आता, मग सुट्टी तर घेतो म्हणे तेवाले उद्या.
काय लय सुट्टी घेतो म्हणा, राहू दे म्हणा, मी घरी जाऊ उद्या, घेऊन जाईन मी तिले. त्या तो उठला म्हणजे सांगतो म्हणे, मी बोलीन त्याच्यासोबत.
बरं बाबा. पाणी गिनी आणू का तुम्हाला, पाणी गिनी?
आण मग एखादी गिलास पाणी. हा बाई, थोडंसं निंबू पाणी करून देतो का मा राणी? थोडंसं लय थकल्या थकल्यासारखं असं वाटून राहिलो बाई, निंबू पाणी दे ना थोडंसं, पोटही माय थोडंसं असं डंबारल्यासारखं लागून राहिलं, देतो का मा?
देतो ना बाबा, देतो ना, देतो. निंबू पाणी पाहिजे का? देतो.
एवढी चांगली पोरगी आहे हा, तरी हे मायवाल्या घरची सविती तिला शिवा देते हा. आणि काय झालं, तिचं लग्न झालं तर आता एखाद्याच्या नशिबात हा, एखाद्या लेकराच्या नशिबात चांगलं दिलं नाही राहत तर त्यात त्या लेकराची गलती राहते का? आता बिचारीचं झालं पहिलं असं म्हणून काय ती पोरगी वाईट आहे का? एवढी चांगली संस्कारी पोरगी आहे हा, कोणत्याच गोष्टीला नाही नाही म्हणत ही पोरगी हा. आणि तरी पण हे सविती तिच्या मागं लागत राहते, तिला शिवा देत राहते, तिला श्राप देत राहते. हिले नाही का सवितीलेच मध्ये समजावं लागेल आता. एवढी चांगली पोरगी तिच्या पोराले भेटली असती का एवढी चांगली पोरगी? त्याचं नशीब चांगलं, एवढी समजदार पोरगी भेटली तर.
काय झालं बाबा, बडबड करून राहिले? अजून काही पाहिजे का?
ए बाई, जाय मा, निंबू पाणीच घेऊन ये जा. मी असंच बडबड करत होतो, मला सवय आहे बडबड करायची, जाऊ दे. <laughs> काही नाही, जा तू निंबू पाणी घेऊन ये मा माझ्यासाठी, जा मा बाई.
हा, रोशनी, मी का नाही तिकडं बीसीची मीटिंग भरून राहिली बायाची, आज बीसी काढणं आहे, तर मी तिकडं जातो म्हणलं तू तर पाहिजो घरी मग. हा, अन सूरज कुठं गेला? अन सूरजजी काय माहित का कुठं गेले तर. सकाळी सकाळीच गेले, गाडी वर बसले आणि पटकन उठूनही पळाले. मी आवाजच देऊन राहिली त्याइले, तर आले नाही. आणि तुम्ही भिशी टाकून राहिले का जी आई? भिशी केली का चालू? हो, भिशी केली चालू. अन तुही माय तर आहे व, तुही माय तर बापा दोन नंबर टाकून राहिली, एक तर रोशनचा टाकून राहिली, एक त्या मायचा. मग एक एक बाई वाढूनच राहिली आता, एक एक भिशी वाढून राहिली. तू टाकतं काय? हो रोशनी, टाकतं काय? तू टाक ना, टाकशील तर त्या नावावर मी टाकतो लगेच. आई, मले टाकायची आहे जी, खरंच सांगावं तर, पण मग आता सूरजजी काय माहित का टाकू देते का नाही टाकू देत तर. त्याला काय विचारा लागते एवढं? तो काय नाही म्हणणार काय बीसीसाठी बी? महिन्याचे काय 1000 रुपये जमणार नाही, तुझ्याकडे नाही जमन तर मी टाकतो. आ, मी टाकतो त्या नावाची, तेवढं का हाय? मग का फायदा जी आई? <laughs> मग का फायदा? हा, माझ्या नावावर तुम्ही टाका, तुम्हीच टाका तर मग तुम्हीच घ्या, मला थोडी ना देणार. मी मायवाल्या नावाची मायवाली वेगळी टाकतो ना जी आई. हा, मला टाकू दे ना एक बिशी. वा रे वा पोरगी, अहो तूच घेजो, एका बिशीचे पैसे तूच घेजो, तुला तरी कायले पाहिजे हो? हा, सुरत तर देते हो तुले सारच सारच घेऊन. हा, मग तुले कायले पाहिजे पैसे न पैसे? आई, टाकू दे ना मले. आणि सूरजजीले सांगू नका फक्त, मी कुठून एक आणि 1000 रुपये का काढत जाईन आणि तुम्हाला देत जाईन, तुम्ही माझ्या नावावर टाकून देत जा. आ, असं जमन नाही का? आपण मग तू कुठूनही म्हणजे कसे वा, तुले सूरजलेच मागा लागन ना, आणि मग सूरजले तर सांगाच लागन ना का तू भिशी टाकून राहिली बा म्हणून. नाही नाही, त्याले नका सांगू, मी त्याच्या लपून टाकतो आणि मी 1000 रुपये बरोबर जुडवतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी बरोबर तुम्हाला 1000 रुपये देत जाईन. बरं बापा, टाक बापा, कुठून आणन बाई हे 1000 रुपये? हा, आणि जाऊ दे, तिची इच्छा आहे तर टाकू देतो बापा. काय मग ते नाव देऊन राहिली बरं मी. हा, हो द्या द्या.
रोशनी, पाणी ठेव बरं, जाय बरं गॅसवर माझ्यासाठी थोडंसं, जाय बरं, ठेव बरं आंघोळ करायसाठी.
माय, आले काय तुम्ही? अन कुठं गेलते एवढे तड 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 घोड्यावर बसले आणि निघाले? कुठं गेलते हो बापा?
च्या बहीण, तुला ना जास्तच प्रश्न विचारायचं हे आहे हा सवय. तुला काय करावं लागते? मी घोड्यावर बसो का गदीवर बसो, तू ते काम कर ना बा. तुला पाणी ठेव म्हणलं ना.
ठेवतो. तुम्हाला तर सारखं विचारलं तर उलटेच बोलता तुम्ही.
आई कुठं गेली? मला दरवाजातून जाताना दिसली, कुठं गेली ते एवढ्या घाई घाई?
आई गेल्या तिकडं, त्याची बिशी टाकत आहे वाटते, तर ते नाव काढासाठी गेले ते, त्याची मीटिंग आहे वाटते.
जाय बरं लवकर, जाय लवकर, ठेव पाणी. मी घनश्याम भाऊच्या इथं जातो आणि तिथं त्याच्याजवळ असन गिसन पैसे, त्याच्याजवळ राहते कॅश पैसे, आणि ते लपून ठेवते त्या वहिनीच्या धाकाच्या ना, तर मग राहते की ते मी त्याच्याजवळून घेऊन येतो. त्या माणसाला अर्जंट पाहिजे म्हणते, पोराची तब्येत खराब झाली. जाय बरं तू, जाय पाणी ठेव, मी येतपर्यंत झालं पाहिजे, तपलं पाहिजे, जाय लवकर.
जातो ना जी, काय काताव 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 करता निसता? हो ना, तर काय कुत्रं मागं लागल्यासारखेच करता बा तुम्ही. जातो ना, मला काय आता धपकन उचलून जाता येते का? आणि थोडंसं आरामशीरच जावं लागेल, पल्ली गेली म्हणजे मी.
अहो तर आरामशीरच जाय, ओरडत तर कायले, आरामशीरच जाय, पण लवकर तर ठेव. जा जा, मी जातो लवकर.
कुठं गेल्या हो या बाया वा? आ, इथंच तर येतो म्हणे ना हो, ती शकुनीबाईच्या घरी. सगळेजण शकुनीबाईच्या घरीच तर जमा होतो म्हणे हो. आणि कुठं गेले? एकही तर जण दिसत नाही हो इथं. शकुनीबाई, आ शकुनीबाई, घरात असून जोरात आवाज लावा, जोरात लावा, तिकडं गिकडं असून मागच्या साईडले. आ शकुनीबाई, शकुनीबाई, बापा एवढा आवाज देऊ नाही येऊन नाही राहिले बापा बाय. आ कुठं गेलं आणि कुठं नाही, झोपल्या गिपल्यात नाही वा? हो निर्मला बाई? माय नाही ना हो, झोपल्या कशा, थ्यास्त आले होते माझ्या घरी बोलवाले, चला म्हणे लवकर लवकर माझ्या घरी आहे म्हणे मीटिंग, या म्हणे तुम्ही. आणि म्हणून तर मी आली बापा, तुम्ही दिसले रस्त्यात तर.
काऊन जी काकू, काय झालं, काय झालं? आई तर नाही आईची घरी, आई तर तिकडंच गेली वाटते ना. ते तुमच्या बायाची मीटिंग आहे म्हणते, तिकडंच तर गेली आई. तर मग तर निघाली, ते 5-10 मिनिटं झाले आता. आणि छाई गेली आईसोबत, दोघे सासू सुना गेल्या, मी साव फक्त, आणि श्यामे तर कामावरच गेला म्हणा.
अरे पण मीटिंग तर त्याच घरी होती रे. आ अन कुठं गेल्या रे यावाले मग? आणि गेल्या तर गेल्या, त्या मायनं सांगितलंही नाही रे. आ सकाळी आली फक्त ये बा म्हणून, आणि नंतर तर सांगितलंच नाही कुठं हाय ना कुठं नाही तर बापा. हो ना, सांगायचं काम नाही होय काय यायचं? आता किती वेळचं फिरून राहिलो. आ अन कुठं आहे मग तुम्ही माय?
आजी बबिता मावशीच्या अंगणात आहे त्या बसून, आणि तिथंच आहे सर्वेच्या सर्व बाया, जाऊन पा.
हो बापा, काहीच फिरून राहिलो इकडलं तिकडं तिकडलं इकडं. आ मी पहिले अंताच्या घरी गेली, मग अंजनीबाईच्या घरी गेली, आता इकडे येऊनच राहिली तर निर्मलाबाई दिसल्या, तर चला आता निर्मलाबाई तिकडे जावं लागेल मग आपल्याला. आणि तिथं आहे नाही बाबा पण, हा का नाही तर तिथूनही अजून कुठं जावं लागेल तर?
नाही नाही काकू, तिथंच आहे, तिथंच आहे, तिथंच आहे, बबिता काकूच्या अंगणातच आहे, तिथंच आहे.
चला जाऊन तर पास लागल ना. आ तालम्या बाया इकडल्या तिकडं तिकडल्या इकडं पैते सांगतही नाही. हा चला पटपट चला, मग आले असन बाया ठेवाल्या. काय चला म्हणता निर्मलाबाई पटपट, इकडलं तिकडं फिरून राहिलो कैच. अमाय खालीच बसल्या का हो तुम्ही सगळ्याच्या सगळ्या? खालीच बसल्या का? थांब ना, चटई आणतो ना, चटई आणतो ना, थांब ना, उठा उठा, मी चटई टाकतो. राहू दे व, राहू दे बबिता, बस राहू दे. कायले चटई आणतं तर साराव सुरव तर केलेला आहे तू हे का वय मस्त इथंच बसलं, थंड थंड लागून राहील. राहू दे चटई गिटई, मा काय मातीतलेच माणसं होय आपण, मातीतच काम करा लागते ना काय चटई न चुटई. बसलं आता बसू दे, शांत आहे ना, जाऊ दे, नको आणू चटई. हो ना, बरोबर आहे ना, मस्त जागा सारव सुरव केलेली आहे तू ना, मस्त इथंच बरं वाटून राहील, राहू दे चटई मटई. आपण तुझी बहीण घेईन वा, आ बहीण घेईन कुठं आहे वा? आ निर्मलाबाई जे मेन आहे ते निर्मलाबाईच आहे ना, आणि कुठं आहे ते आता आलेच नाही बापा, काहीच बसला आहे तर इथं सा.
माय बाई हो देवा, आ मी न निर्मला बाईले म्हटलं माया घरी येणार आहे साऱ्याच बाया, आणि ते तिकडंच गेली असन बाई हो. हा तिकडंच गेली असन. वा रे वा, आता देते बाई मला निर्मला बाई शिवा, आता देते बाई. हा तिकडंच गेली का काय, तर इकडं तरी सांगितलं बाई पाहिजे. माझ्या पोराला सांगितलं होतं मी बबिताच्या घरी जातो म्हणून. हा पोरगस आहे बाई मायावाला मोठंवाला घरी.
येन मग येन इकडं, काही गावातच आहे काही खूप दूर आहे तर लय 10 कोस जा लागते. येन ना मग येन, राहू दे. आहे म्हणतो ना तुझे पोरग, त्या पोराला सांगितलं म्हणतो ना तू ना?
हो, माय पोराला सांगून तर ठेवलं.
बाया तर जास्त जोडून राहिलं वाटते, काय माहित का. शकुनीबाईच्या दोन भिशा, सून न शकुनीबाई, माया दोन भिशा, चार भिशा त्या ह्याच आहे. आणि माई पोरगी टाकते का तर काय माहीत का बाप्पा, ते आता तिची सासू आल्यावर, निर्मलाबाई आल्यावरच माहीत पडन. गंगाची असे 13-14 बाया जोडन.
आजी काकू, कौसू काकू नाही का, कौसू काकू, त्याच्या घरच्या दोन आहे, त्याची सुनही टाकणार आहे, ज्योतिताई, ज्योतिताई टाकणार आहे.
अमाय बाई, हो का हो? माईवाली एकच आहे बाप्पा, माईवाली एकच आहे. मी काय माई सून नाही न पोरगी नाही, पोरगी तिकडं आहे. आ माई एकच आहे बाप्पा, एकच मध्ये लय मुश्किल जाते. जाऊ दे ना मग. आपण अंजनीबाई, अंजनीबाई तर नाही नाही म्हणे हो काल. अंजनीबाई, आनंद भाऊ हो म्हणे का हो अंजनीबाई? माय ह्या वेळेस तर मी ना सांगितलं त्याले रात्री का आज भिशा टाकणार आहे म्हणून. अमाय आज सकाळी त्यानं तर पैसे आणून दिले मध्ये 1000 रुपये, टाक म्हणते भिशी, म्हणते नंबर गिंबर लागला तर आपल्याला एखादा मान भेटन तर कामी पडते म्हणे पैसे. तर त्यानं स्वतःहून म्हणलं मला आज सकाळी आणि दिले मग.
बरं आहे ना बाई, दिले तर. मी म्हणलं ना तुम्हाला अंजनीबाई, होते असं नाही तसं. आपण माई बहीण कुठं अटकली हो बाप्पा? निर्मलाबाई कशी आहे का बाप्पा? हे तर लवकर येते सर्वेच्या पहिले आणि साऱ्या बायाले जमा करते. आज हेच कशी काय लेट झाली? बसा ताई वरी, मी चाय घी मांडतो तुमच्यासाठी. आ बसा माई बहीण येतपर्यंत.
चाय घी नको मांडू बबिता, मायावाल्या डोक्यात नाही एक आयडिया आहे, ते सांगू का मी? बाप्पा, चाय मांडासाठी कोणती आयडिया सांगू राहिली बाई हे अंत आता हिचं हे अजबच आहे. <laughs> कोणती आयडीची आयडिया होय व, सांग बरं. अहो मी काय म्हणलं, आता का नाही आपण भिशा काढू का नाही? मग ज्याचं नाव पहिले निघालं त्याले सगळीच भिशी जाईन का नाही, तर त्याच्याकडून पार्टी मग पोह्याची म्हणा, चिवड्याची म्हणा, भज्याची म्हणा, कायची नाही कायची अशी पार्टी करू बा म्हणलं. आज कोणाची नाव निघन तर त्याच्याकडून पार्टी. मग कायले एकाचाच खर्च, त्या बबिताच्या घरी काल चाय पाणी, आजही बी सारखं सारखं तिच्याच घरी कायले बा, म्हणून का नाही तिलेच कायले खर्चात पाडायचं. आज ज्याचे नाव निघन का नाही त्याच्याकडून पार्टी आपण. पोहे बनवायचे मस्त पोहे. तिले मनाचं पोहे बनव, माय निघो तुमचं निघो, तिच्या घरी जाऊन मग आपण पोहे जे ते म्हणन ते पोहे, नाही तर दुसरं अजून काही.
माय मामी, अंता मामी, किती मस्त आयडिया आहे तुमची, खरंच मस्त आयडिया काढली. हा मस्त आयडिया काढली. आज मग पोहेच बनवू मग, ज्याचं नाव पहिले निघालं त्याच्याकडून, कोणाचंही निघो मग.
नाही व, चाय ना पाण्या, चाय पाण्यानं काय एवढं आपण गरीब होऊन राहिलो म्हणा. आ ते तर पुण्याचं काम आहे. पण मग आता हे बी बरी आयडिया काढली म्हणा अंताना.
हो हो, मस्त आयडिया आहे हो अंता, मस्त आयडिया काढली तू ना. मग आज ज्याचं नाव निघन ना त्याच्याकडून पार्टी मग. आ कोणी निघो, गंगा जरी असेल ना तरी पण आहे ना हो गंगा. माय चंदा, अशी काऊन म्हणतो हो तू? आ हो, मी अंगवणीनं कोणाला बोलवत गिलवत नाही, पण मी करा धरायला कायले मांग पाहतो. माय नाव आलं तर मी देईन पार्टी, असं काय. तुम्ही फक्त बरोबर आहे, मायावाल्या पोराचा वाढदिवस होता तेव्हाच आल्या होत्या तुम्ही, आहे ना, तवांचं आलो नाही. पण आता तेव्हा परिस्थिती माई व्यवस्थित नव्हती, आता माझा नवरा गिवरा सर्व व्यवस्थित आहे, तर देईन ना, त्यात काय. नाव आल्यावर मान्य आलं तर पाहिजे बापा नाव, नाव येऊ दे मग तुले डबल प्लेट. आ डबल प्लेट कोणतंही काही बनव, <laughs> डबल प्लेट देईन. माय बाई, हो का, डबल प्लेट देशील?
बरं बरं, एकच प्लेट खाणं नाही म्हणणं, डबल देतो. वा रे वा.
आजी, पण ह्या काकू कधी येईन? किती वेळ झाला बापा बापा, अर्धा तास झाला ना बसून आहो इथं. त्याला माहीत आहे का नाही माहीत आहे इथं त्याच्या बहिणीच्या घरीच मीटिंग आहे बा म्हणून? का जाऊ मी बोलवाले? जाऊ का जी? आ हो जी, चंदा काकू, जाऊ का?
थांब ना 5 एक मिनिटं, 5-10 मिनिटं थांब. आणि जर नाही आली बाई तर मग जाजो लगेच तू तर तर. आणि तैवरी मी नाही का पिंकीच्या बाबाला पाणी देतो आणि जेवण देतो. हा, आले आहे ते वाले.
बरं काकू, बरं, ठीक आहे मग.
अहो, रोशनीला फोन लावून पाय, घरी आहे का नाही आहे तर. रोशनीला फोन लाव. आणि आता तू जेवण वाढायला चाललीस ना अंदर, तर फोन लावून पाय ना. हा, रोशनी सांगतेस मग घरी आहे का नाही आहे तर. मग घरी नसन तर येतच असन इकडं मग.
बरं बरं, ठीक आहे, लावतो लावतो, फोन लावतो.